हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांनाच आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा खूप छान, मस्त आणि आनंदाचा जावो हीच एक प्रार्थना आहे. तर आजची ही स्वामीमय सकाळ आणि आजचा दिवस आणि सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope की तुम्हाला नक्कीच आवडेल. तर सकाळ झालेली आहे, बाळसुद्धा आज माझ्यासोबत लवकर उठलेला आहे. आणि भाजीवाल्या मावशी येतात दर गुरुवारी, आठवड्यातनं 3दा येतात त्या. तर आज त्यांनी माझ्यासाठी सुंदर फुलंसुद्धा आणली होती. मी त्यांना लास्ट टाईम सांगितलं होतं. तर आज गुरुवार आहे आणि मला खूप सुंदर अशी पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाची फुलंसुद्धा भेटलेली आहेत. आणि भाजी घेतल्यानंतर मग आधी बाळाला नाश्ता वगैरे करायला दिला मी. आणि नाश्ता वगैरे झाल्यानंतर बाळाला लगेच अंघोळसुद्धा घातली. आज थोडीशी थंडी होती पण त्याला आज लवकर अंघोळ घालावी लागली मला. आणि त्यानंतर आपलं रोजचं जे काम असतं <laughs> त्यानंतर बाळ बघू शकता तुम्ही इकडे तो मला मदत करत आहे. पुढे तो आजीलासुद्धा मदत करताना दिसणारच आहे तुम्हाला. तर आज गुरुवार आहे, तर आज उंबरठ्याचं लेपनसुद्धा होणार आहे, थोड्याच वेळामध्ये मी करणार आहे ते. तर सगळ्यात आधी जे काही फर्निचर वगैरे आहे ते मी पुसून घेत आहे. त्यानंतर कपडे जे आहेत ते आईंनी मशीनला लावलेलेच आहेत, तर आई ज्या आहेत त्या बाहेर कपडे सुकवत आहेत. आणि आता फर्निचर वगैरे सगळे पुसून झाल्यानंतर मी लादीसुद्धा पुसायला घेणार आहे. आणि इकडे बाळ जो आहे तो नेहमी मध्ये मध्ये सगळ्यांना जाऊन मदत करतच असतो. तर मला मदत करून झाली आहे आणि आता तो त्याच्या आजीला मदत करण्यासाठी बाहेर आला आहे. तुम्ही इकडे बघू शकता. माझ्या बाळाचा एक तांब्याचा गडू होता स्टीलचा, त्याला मी असा रंग दिला होता सोनेरी. दिवाळीमध्ये त्याचं मी हे बनवलं होतं मंगल कलश पैशांचा. पण आता तो काही इतका यूजमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे त्याच्यामध्ये फुलं ठेवत आहे. खूप सुंदर दिसतं ते हॉलमध्ये. आणि त्यानंतर आता मी लादी पुसायला घेतलेली आहे. लादी पुसताना मी जसं एका व्हिडिओमध्ये लास्ट टाईम सांगितलं होतं की तुम्ही हळद टाकू शकता, मीठ टाकू शकता किंवा गोमूत्रसुद्धा टाकू शकता. त्याने आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती तर जातेच, पण ते एक अँटीबॅक्टेरियलचं सुद्धा काम खूप मोठ्या प्रमाणात करतं.
तर माझी लादी वगैरे सगळं पुसून झालं. त्यानंतर मी ते वेणी बांधायला घेतलेली आहे. रोज विंचरते पण वेणी मला घालणं होत नाही. आज सुंदर अशी वेणीसुद्धा घातली मी. आणि त्यानंतर उंबरठ्याचं लेपन, तर रांगोळी वगैरे सगळं काढून झालं होतं. आणि इकडे बाळ आलेलं आहे त्याच्या सवयीप्रमाणे मदत करायला. तर इकडे मी उंबरठ्याचं सुंदर असं लेपन करून घेत आहे. लेपन झाल्यानंतर मी आज देवपूजा जी आहे ती आज आमच्या आईंनी सकाळीच केलेली आहे. आज पाणी आलं नव्हतं आणि पाणी नसतं त्या दिवशी इतकी काही धावपळ नसते, नाही तर पाण्याच्या दिवशी खूप धावपळ असते आमच्या आईंची. तर आज आईंनी सकाळीच देवपूजा वगैरे केलेली होती, त्यामुळे मग बाहेरची रांगोळी वगैरे उंबरठ्याचं लेपन मी करून घेतलं. आणि मग त्यानंतर जी काही फुलं मला भाजीवाल्या मावशींनी दिली होती तीसुद्धा मी देवांना अर्पण केली. तर मैत्रिणींनो, तुम्ही थंबनेल आणि टायटलला वाचलं असेलच की स्वामी जे आहेत ते आपल्याला अजिबात नाही सांगत की उपवास तापास करा किंवा पारायण करा, रोजची जे काही आहे ती माझी नित्यसेवा करा, असं आपल्याला अजिबात नाही सांगत. आणि हीच गोष्ट मला त्यांची खूप आवडते. स्वामींचं इतकंच म्हणणं आहे की माणसाला माणसाप्रमाणे जगू द्या, एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करा, एखाद्या भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्या व्यक्तीला पाणी द्या, कुठच्याही प्रकारचा जातीभेद धर्मभेद करू नका, सर्वांना समानतेची वागणूक द्या, हेच स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि हीच गोष्ट मला स्वामींची प्रचंड आवडते. त्यामुळेच मी स्वामींच्या या विचारांमुळे स्वामी सेवेमध्ये आकर्षित झालेले आहे. आणि स्वामी असंही सांगतात की तुम्ही माझी नित्यसेवा नाही केली तरी चालेल, पारायण वगैरे नाही केलं तरीही चालेल, परंतु तुम्ही नेहमी माझ्या नावाचा जप आहे तो अखंड चालू ठेवत राहा. तर मी सुद्धा असंच करते. आता मी लास्ट 2 वर्षामध्ये 2 वेळा मी पारायणं केली होती, स्वामींचे गुरुवारसुद्धा केले होते, श्री गुरुचरित्र पारायणसुद्धा मी केलं होतं. पण आपण बघा आता एक आपण लेडीज आहोत, आपल्याला घरातल्याही इतर जबाबदाऱ्या आहेत, त्याचबरोबर मला जॉबसुद्धा असायचा, लहान बाळसुद्धा आहे. त्यामुळे मला नेहमीच स्वामींची नित्यसेवा करणं किंवा या सगळ्या गोष्टी करणं इतकं काही शक्य नसायचं. पण एक गोष्ट 2 वर्षापासून मी अनुभवलेली आहे की माझ्या मुखामध्ये नेहमी स्वामींचं नाव हे अचानक येतच राहतं. म्हणजे अखंड नामस्मरण ज्याला आपण म्हणतो ना, म्हणजे स्वयंपाक करताना असू दे, बाळाला फीडिंग करताना असू दे किंवा घरातली इतर कामं करताना असू देत किंवा मला एखाद्या गोष्टीचा ताण तणाव स्ट्रेस आला असेल तर त्यावेळीसुद्धा म्हणजे मी मोजू नाही शकत ह्या तितक्या वेळा माझ्या मनामध्ये, डोक्यामध्ये, स्मरणामध्ये अखंड नामस्मरण जे आहे ते सतत सतत चालूच असतं. आपलं जे सबकॉन्शियस माइंड असतं ना, त्यामध्ये कसं आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर आपल्याला एखाद्या गोष्टीचा ध्यास लागलेला असतो, त्याप्रमाणे माझ्या डोक्यामध्ये ना सतत ते नामस्मरण जे आहे ते चालूच असतं. त्यामुळे मला नाही वाटत की आपण सतत देवा देवा करत राहिलं पाहिजे किंवा 24 तास त्याच गोष्टीमध्ये आपण अडकून राहिलं पाहिजे. आपण कामामध्ये कितीही बिझी असू द्या, पण तरीही आपण देवाचं नामस्मरण करतो ना, तर स्वामीसुद्धा तेच बघतात की आपण आपल्या कामाला जितकं महत्त्व देतो आहे ना, तितकंच महत्त्व आपण त्यांनाही देत आहोत आणि त्यांच्याही आपल्या कामापेक्षा जास्त आपण त्यांना मानत आहोत. तर हेच स्वामी बघतात. आणि आपला जो भक्तिभाव आहे तो अगदी निखळ असला पाहिजे, निस्वार्थी असला पाहिजे, असं मला तरी वाटतं. त्यामुळे एक खूप चांगला अनुभव मला ह्या 2 वर्षामध्ये आलेला आहे. अगदी अखंड नामस्मरण जे आहे ते असं नाही की फक्त देवापुढे बसल्यावरच आपण अखंड नामस्मरण करायचं आहे. मी जसं सांगितलं की नेहमी माझ्या तोंडामध्ये त्यांचं नामस्मरण जे आहे ते चालूच असतं. तर या गुरुवारपासून मी एक गोष्ट ठरवलेली आहे की दर गुरुवारी एक माळी जप तरी मी स्वामींचा नक्कीच मंदिरासमोर बसून करणार आहे. कारण की माझं असं तर अखंड नामस्मरण जे आहे ते चालूच असतं, पण आता मंदिरासमोर बसून केल्यावरती सुद्धा एक खूप छान पॉझिटिव्ह प्रसन्न वाटतं मला. त्यामुळे या गुरुवारपासून मी ठरवलं आहे की सुंदर असं नामस्मरण जे आहे ते मी एक माळीचा जप जो आहे तो दर गुरुवारी न चुकता करणारच आहे. तर या गुरुवारपासून मी ती सुंदर अशी सुरुवात केलेली आहे. तर मी जे काही आता हे विचार तुम्हाला सांगितले ते तुम्हालासुद्धा नक्कीच आवडले असतील आणि स्वामी सेवेबद्दल तुमचे काय विचार आहेत ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, इकडे माझं पूर्ण काही देवपूजा वगैरे ती तर मी तुम्हाला सांगितलंच की आईने केलेली होती. फुलं वगैरे छान अशी मी वाहिली देवांना आणि त्यानंतर मी अखंड एक माळीचा जो जप आहे तो केलेला आहे आणि त्यानंतर आपलं जे पुढचं रुटीन आहे त्याला मी सुरुवात केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं असेलच की आमच्या मंदिरामध्ये स्वामींचा फोटो आहे, स्वामी महाराज आणि दत्त महाराजांचा. तर माझी खूप इच्छा आहे की अशा प्रकारची मूर्ती मी आमच्या मंदिरामध्ये स्वामी महाराजांची स्थापित करू. होप सो की तो क्षण लवकरच येईल आणि मला खरंच खूप मनापासून इच्छा आहे की अशाच प्रकारची मूर्ती मला आज महाराजांची आमच्या मंदिरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर मला आमच्या मंदिराचंसुद्धा छान असं रिनोव्हेशन करायचं आहे, छान त्याला इंटिरियर करायचं आहे मंदिराला. तर त्याचीसुद्धा मी तयारी सुरू केलेली आहे. लवकरच तुम्हाला आमचं मंदिर जे आहे ते सुंदर असं सजलेलं दिसणार आहे. तर इकडे माझं अखंड नामस्मरण जे आहे ते सुद्धा पूर्ण झालेलं आहे. एक माळी जप मी केलेला आहे आज. त्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर साधा सिंपल मेनू होता आजचा आणि पापड जे आहे ते सुद्धा मी तळलेले आहेत. सगळ्यांना पापड खूप आवडतात घरामध्ये, बाळालासुद्धा स्पेशली. तर इकडे माझा पूर्ण स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे. त्यानंतर आम्ही सगळे जेवायला एकत्र बसतो. मी तुम्हाला लास्ट टाईम पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमचा नाश्ता जरी मागे पुढे झाला कधी तर आमचं जेवण जे आहे ते नेहमी आम्ही एकत्रच करतो. दोन्ही वेळचं जेवण आम्ही एकत्र कुटुंबासोबत बसूनच करतो. तर खरंच खूप छान वाटतं त्यामुळे.
तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर भांडी वगैरे इकडचं सगळं सगळं काही काम माझं आज दुपारचं खूप लवकर आवरलं होतं. <laughs> तर मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला माझं आजचं हे सकाळचं रुटीन नक्कीच आवडलं असेल. आवडलं असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय. श्री स्वामी समर्थ.